आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बाळापूर शहरातून पोलिसांनी काढला रूट मार्च. रूट मार्च काढून केले शक्ती प्रदर्शन. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बाळापूर तालुक्यासह शहरात शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी व पोलीस निरीक्षक यांच्या नेतृत्वात बाळापूर पोलिसांनी रॅपिड ॲक्शन फोर्सच्या टीमसह एकशे चाळीस पोलीस कर्मचारी, होमगार्ड जवानांनी सोमवार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता बाळापूर शहरातून रूट मार्च काढून जोरदार शक्ती प्रदर्शन केले. आगामी काळात होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बाळापूर तालुक्यासह शहरात राजकीय शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता बाळापूर पोलिसांनी सोमवार दिनांक पाच फेब्रुवारी रोजी सायंकाळी सव्वा पाच वाजता शहरातून रूट मार्च काढून जोरदार शक्ती प्रदर्शन केले. सदर रूट मार्च उपविभागीय पोलीस अधिकारी गोकुळराजजी व पोलीस निरीक्षक अनिल जुमळे यांच्या नेतृत्वात काढण्यात आला. तर रूट मार्चची सुरुवात बाळापूर पोलीस स्टेशनपासून झाली असून मुख्य बाजारपेठ, शाही मस्जिद चौक, अंजुमन रोड, जुनी चावडी, जैन मंदिर चौक, बसस्टँड चौक या रोडने मुख्य बाजार चौकातून शेवटी बाळापूर पोलीस स्टेशनपर्यंत रूट मार्च काढून सायंकाळी सव्वा सहा वाजता रूट मार्चचा समारोप झाला. रूट मार्चमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी गोकुळराजजी, ठाणेदार अनिल जुमळे यांच्यासह उरळ, पातूर व चानी पोलीस स्टेशनचे ठाणेदार तसेच रॅपिड ॲक्शन फोर्सच्या टीमसह एकशे चाळीस पोलीस कर्मचारी, होमगार्ड जवानांनी सहभाग घेतला होता. प्रतिनिधी गजानन सुरजुसे, बाळापूर.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.